laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की गल्लीतल्या बायका संगीताला नको नको ते बोलू लागलेल्या असतात. त्यामुळे संगीताला खूप त्रास होतो आणि तिने ह्याची शिक्षा स्वतःलाच करून घेतलेली असते की अन्न पाण्याचा त्याग तिने केलेला असतो. ही गोष्ट कलाला जेव्हा समजते तेव्हा कला आणि अद्वैत धावत पळत संगीताची समजूत काढण्यासाठी घरी येतात. काजल घरी आल्याबरोबर त्यांना घडलेले सर्व प्रकार सांगते. आता कला ही आईला समजवायला किचनमध्ये येते आणि म्हणते, अगं आई, चहा ठेव माझ्यासाठी पण. तेव्हा समजतं की कला आली आहे. संगीता म्हणते, तुमच्यासाठी ठेवते, मला नकोय. कला समजावू लागते, अगं आई, तू स्वतःला का त्रास करून घेते? या तुला त्रास करून घेण्याने नैनाताईमध्ये काही बदल होणार नाही. अगं ती तिकडे खूप मजेत आहे, मस्तपणे राहते. लोकांना बोलतायत तर तू ठामपणे उत्तर द्यायला शिक ना. माझ्या संस्कारांवरती माझा विश्वास आहे असं म्हण. त्यावरती रॉकेट येतो आणि वातावरण नॉर्मल करून जातो. आता कला आणि अद्वैत हे दोघंही निघालेले असतात.